नमस्कार, मी लीना. मंडळी, आपल्याकडे ना काही पारंपरिक भाज्या आहेत, म्हणजे फणसाची भाजी किंवा शेवळाची भाजी, आणि त्याच भाजीच्या परंपरेत मोडणारी एक भाजी आहे ती म्हणजे केळफुलाची भाजी. या भाज्या ज्या असतात ना त्या चवीला अतिशय सुंदर लागतात, म्हणजे केल्यानंतर अक्षरशः लोक बोटं चाटून पुसून ती भाजी संपवतात. पण ती करण्याआधीची जी प्रोसिजर असते ती मात्र थोडीशी किचकट असते किंवा बऱ्याच जणांना माहितीच नसतं की या भाज्या साफ कशा करायच्या. जसं की हे kelful, आज मी तुम्हाला हे kelful कसं साफ करायचं, कसं स्वच्छ करायचं, कसं निवडायचं हे दाखवणार आहे. बऱ्याच नवख्या मुलांना किंवा मुलींना देखील याचा फायदा होईल. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया kelful कसं निवडायचं ते. आता केळफुलाच्या या ज्या पाकळ्या असतात त्या आपल्याला काढून टाकायच्या आणि प्रत्येक पाकळी तुम्ही जेव्हा उघडता तेव्हा तुम्हाला या ना आतमध्ये अशा कळ्या दिसतात, त्या कळ्या आपल्याला काढून घ्यायच्या. हे बघा, प्रत्येक पाकळीच्या आतमध्ये या अशा कळ्या असतात. एकदा तुमच्या लक्षात आलं ना की kelful कसं निवडायचंय, मग तुम्हाला अजिबात कठीण वाटणार नाही किंवा किचकट वाटणार नाही. हा जो गाभा आहे ना केळीचा, तोही आपण घेणार आहोत. हा कोवळा असतो त्यामुळे याच्याही प्रॉपर चिरून आपण घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला पाकळ्या काढता येत असतील तोपर्यंत पाकळ्या काढा. नंतर मात्र हा जो त्याचा गाभा आहे तो तसाच आपल्याला घ्यायचा आहे.
आता हा कोवळा आहे आतला भाग सगळा, हा आता आपण सगळा असाच्या असा घेणार आहोत, नंतर चिरून घेणार आहोत. हा नंतर मी दाखवीन. आता ही जी कळी आहे, ही कळी आपण जर उघडली तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक अशी थोडीशी जाड अशी काडी दिसेल, ती काढून टाकायची आहे. ज्याचा खालचा भाग हा थोडासा काळसर असतो आणि त्याचबरोबर हे असं सालीसारखं पण असतं, तेही आपल्याला नको आहे, ते काढून टाकायचं. म्हणजे इथे नीट लक्ष द्या, एखाद्या त्या कळीमध्ये असलेला मधला दांडा आणि बाजूला असलेलं हे सालीसकट जो काही भाग आहे तो, या दोन गोष्टी आपल्याला काढायच्या आहेत आणि हा सगळाच्या सगळा भाग आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे. परत एक दाखवते, हे बघा, ही अख्खी कळी आहे, हा सालीसारखा जो भाग आहे तो आणि हा जो मधला दांडा आहे तो, आणि ही कळी आपल्याला पूर्ण वापरायची. असं आता आपण सगळं काढून घेऊया. हे भाजीला वापरायचं नाहीये, हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तुम्ही निवडताना आपोआप तुमच्या लक्षात येईल की हा मधला दांडा आणि हे सालीचा भाग आपण काढून टाकतोय. एकदा लक्षात आलं की नंतर कठीण जाणार नाही तुम्हाला. आणि या दांड्याला ना असं बरेच वेळेला वरती पण वरचा भाग पण त्याचा काळा झालेला असतो, त्यामुळे पटकन लक्षात येतं. तर मंडळी, आपली केळफुलाची भाजी निवडून झालेली आहे. हे बघा, या सगळ्या कळ्या झालेल्या आहेत, काढून ठेवलेल्या आहेत, गाभा काढून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जे निवडायचं होतं ते साल आणि हा दांडा हा काढलेला आहे बाजूला, आणि या पाकळ्या, वरच्या ज्या पाकळ्या असतात त्या. आता या गोष्टी आपल्याला नक्की नको आहेत, या आपल्याला टाकून द्यायच्या आहेत आणि भाजी करताना फक्त एवढ्याचाच वापर करायचा आहे. केळफुलाची भाजी कशी करायची त्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत, तर त्याचाही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करीन. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.